नमस्कार मित्रांनो, तुमचं आजच्या न्यू ब्लॉग मध्ये स्वागत आहे. आणि आजचा ब्लॉग खूप भारी होणार आहे because आज आहे जन्माष्टमी. आणि इकडे बघू शकतात एवढी भारीची तयारी चालू आहे बघा. हे बघा इकडे कृष्ण कन्हैयाला पण ठेवलं, इकडे पण असं सजवायला घेतलेलं मामीने. आता मामी पण आता सजवते इथे, खूप मजा येणार आहे. बघा आता टायमावरच पाऊस आला, आता स्टेज बनवायचा नाही, पाऊस आला बघा एवढा. आता बघा पाऊस आला, तुम्हाला दिसत नसेल बघा. सगळे आता हंड्या न्यायला चालू केलेत बघा. इकडे खाली सगळ्या हंड्या ठेवलेत. हे बघा, हा ओरडा भेटला या लोकांना, ओरडा. आणि आता हरिपाठ पण होणार आहे, दरवर्षी हरिपाठ होतो आणि खूप मजा पण येणार आहे बघा. इकडे ध्रुवेश केवढा कामं करतो बघा आता, खूप आता अशी कधीच कामं नाही करणार.
हाय गाईस, कौशिकाला लगेच सबस्क्राईब करा, वाढवायचे त्याचे.
हा बघा आता भावानी बोलले माझ्या. आणि याचं पण चॅनल आहे, नाव काय रे?
पाटील 4545 भव्य, लगेच सबस्क्राईब करा.
हा, याला सबस्क्राईब करा मित्रांनो. फायनल लोकांनी इकडे बघा लिहिले जन्माष्टमी उत्सव 2025. आणि काय वाटते बघू शकतात तुम्ही. इकडे बघा कन्हैयाला पण ठेवले पण पाण्यामध्ये. आणि बघा काय भारी वाटते बघा. असं आता जेवण बनवायला घेतले बघा. हे मामी पण आहे किंवा सगळं आता जेवणाचं सगळं सामान ठेवले. मी जेवण बनवायला ठेवलं. आणि इकडे पण बघा, इकडे मस्त जेवण बनवायला घेतलं बघा. किंवा मस्त आता इकडे बघा मटर पनीर, हे बघा इकडे मटर पनीर बनवायला घेतलं बघा आता.
ग्रेव्ही टाक, ग्रेव्ही टाक, ती ग्रेव्ही टाक.
आणि इकडे दोरी, इकडे आता सगळं हे बघा आता किंवा मस्त आता फुगवा ठेवलं बघा आता. आणि इकडे मामा आणि इकडे मनस्व पण आहे. आणि बघा, ध्रुवेश आज खूप मेहनत करतो या. ध्रुवेश हे सगळी आज मेहनत चालू आहे ध्रुवेश. हा हे बघ इकडे प्रथम पण मेहनत करतोय खूप, वरतून खाली. हे बघा इकडून वरतून तरी आणायला घेतलं, तिकडून काहीतरी जॉईन करते या कुठल्या तरी पाचव्या सहाव्या सजवायला घेतलं इकडे बघा.
बंधू बोलला मला.
आता फ्लावरशी सजवायला घेतलं इकडे हे बघा आता मस्त. आणि खाली काय तिकडे सगळे हे बघा, हे बघा यांचं ही लोक पण आली बघा आता. हाय हे बघा आता खाली सगळं मस्त तयारी पण झाली. आणि बघा इकडे आई पण मस्त तयारी झाली आईची पण. हे बघा, आई आता हे धूप हे सगळं आता ठेवते इकडे. धूप फिरवायला घेतला. आणि बघा आमचा कृष्णाचा फायनल लुक बघा, आमचा कृष्ण कन्हैयाचा केवढं छान आणि भारी वाटतं. आणि इकडे बघा आम्ही किटकॅट आणि मिल्की बार पण लावले. आता आई आता इकडे धूप पण लावते बघा, धूप फिरवते. आणि आता बाहेर पण हंडी पण लावली बघा. हे बघा, हे बघा वरती बघा हंडी नाही लावली. आता एकदा बघितलं मस्त फुगे पण लावलेत बघा. आणि आज 15 ऑगस्टच्या दिवशी केवढं लकी आहे बघा तो दिवस पण. 15 ऑगस्टच्या दिवशीच हे सगळं झाले. आणि हे बघा आता इकडे स्टेज पण बनवायला घेतलंय. हे बघा, इकडे स्टेजचं पण बनवायला घेतलं बघा.
इकडे स्टेज बनवायला घेतलाय सगळी भारी. आणि आपला भाऊ पण आला.
हॅलो.
आपला भाऊ आला आता.
सबस्क्राईब केलं ना मी बघीन.
हा बघ ब्रो, बघा बघा आता सबस्क्राईब काय सांगितलं. आता ध्रुवेश पण आलाय आमचा. हे बघ, ध्रुवेश खूप बिझी झालाय ना आजकाल रे. आता ह्यो काम खूप करतो ध्रुवेश. ध्रुवेश आता खूप बिझी आहेस ना तू? बघ बिझी पण झाला. तर आपल्यासोबत टाइम नाही आता ध्रुवेशला.
अजिबात नाही.
छी. चला मग आता आपण नंतरच भेटूया.
आपलं डेकोरेशन.
आणि बघितलं त्याने आम्ही दाखवलं भाई आपल्या मित्रांना डेकोरेशन खूप आवडलंच असेल त्यांना पण.
आवडलं तर माझ्या भावाला लाईक आणि सबस्क्राईब करा.
हा चला मग आता नंतरच भेटू तुम्हाला मी. आता हरिपाठवाले पण हळूहळू येतात. मग आता स्टेज बघायला आलेलो मी. स्टेज पण झालंय बघा. यांचं काय चालू आहे काय माहित. हा हे हंडी बघत होते काय?
आमच्या भावा सबस्क्राईब करा, सबस्क्राईब. मी तुम्हाला परत लास्ट वॉर्निंग देतोय, सबस्क्राईब नाही केलं तर बघा.
हा हे बघा आता हिरो हंडीच बघत बघा. हंडी पण मस्त. आज काय वाटतं किती लास्टर होतील?
7 7 8 7 8 7 8.
7 7 8 तरी होतीलच ना?
येस, 7 8.
हा बघा या टायमाला भारी भारी टीम येणार आहे. तुम्ही बघा लास्ट पर्यंत, एक एक सेकंड बघा, स्किप नाही करायचा. हे बघा आता हरिपाठवाले पण येतील, मग वरती पण खूप मजा येणार आहे.
वुमेन्स टीम वुमेन्स टीम,
हरिपाठ पण चालू होईल. मग आम्ही थोडेसे भजन पण करू पाहिजे असेल तर. हे बघा इकडे अथर्व, ए अथर्व तुझी सिटी दाखव, सिटी बघा.
वुमेन्स टीम येणार आहे. वुमेन्स भावाच्या चॅनलला पहिले
अथर्व सिटी बघ डेंजर. आपला मनस्व पण आला.
भाई छोटा पोरगा वाजू शकतो आणि आपले.
ए मनस्व.
श्री हरीसी जाऊनी शरण,
श्री हरीसी जाऊनी शरण,
श्री हरीसी जाऊनी शरण,
श्री हरीसी जाऊनी शरण,
सर्वामुखी करावे
देवोनिया मृत्युलोकी,
दुनिया.
देवोनिया मृत्युलोकी.
हरी म्हणा पुंडलिक वरदा, अनादि शुद्ध श्री पंढरपुरासी पंढरीनाथ.
जय राम कृष्ण राम नारायण हरी, जय राम कृष्ण राम नारायण हरी.
द्वारकेचा राजा.
आज
पण लावलाय बघा, भारीसा बोर्ड लावला इकडे. इकडे आमचा फोटो पण लावला बघा सगळ्यांचा. इकडे माझा पण फोटो आहे बघा, यो यो यो, सगळ्यांचा फोटोच लावलेत आता. हे बघा, हा हे बघा. आणि इकडे बघा विजय मामाचा फोटो आहे बघा, विजय पाटील मनसेचा डॉन. हे बघा, आणि वरती मस्त हंडी आणि तिकडे मस्त हे चालू आहे हरिपाठ. आणि यो मला धावत धावत बोलतोय तुझ्यासाठी सरप्राईज आहे, सरप्राईज आहे, बोलतो फोटो लागलाय तुझा. ते दाखवण्यासाठी मला इकडे आणलं बघा यांनी. भाऊयाला पण सबस्क्राईब करा मित्रांनो. बघा एवढी मेहनत करतोय बघा, व्हिडिओ काढतोय आपला भाऊ. अरे भाई बसू नको भाई, करा भाई सबस्क्राईब. बघा एवढ्यानी केले आता, हे बघा सगळी बसतात. हे बघा मला पण करा, भाऊयाला पण करा सबस्क्राईब यार.
भावाला करा, मग मला करा.
हा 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 हा. जेवायला बघा मस्त मटर पनीर आहे आणि छोले भटुरे पण आहेत. आणि बघा मिरचीला मस्त भरून आहे. हे बघा आता सगळी इकडे जीवेश त्याला हैराण करतोय बघा, मामाला हैराण करायला गेला. आणि हे बघा मन्नूबाई, अरे मन्नूबाईला खुर्चीच ना आपल्या, मन्नूबाईला खुर्ची दे. एक एक भाऊया पण आपला मस्त जेवायला बसलाय बघा आता. ज्या भाऊया, हा मन्नूबाई इकडे ये ना, जवळ आहे ना, लांब का गेलास असं? तो मस्त सगळी जेवायला बसत आता. बापा ना तिकडे. हे बघा आता इकडे ट्रॉफी ठेवली बघा, ही आहे ट्रॉफी. आता जिंकला हीच ट्रॉफी भेटणार आहे सगळं. आले जाते. हे बघा आता टीम पण येत चालले बघा. बघा एवढे टीम आले बघा आता, भारीशी मजा येणार आहे आजच्या ब्लॉग मध्ये. बघू शकता तुम्ही बघा हॅकर पण आले आपल्या, बघा हॅकर. ते पहिला सलामी देणार आहेत, सलामी.
फटकाचं असं त्यांची विनंती केली जाते की त्यांना 6 थराची सलामी द्यायची आहे असं त्यांचं म्हणणं आहे आणि नंतर 5 ला फोटो करू.
बघूया चला आता कशी सलामी देणार आहेत.
ठीक आहे.
ओके, हे बघा सगळी वरतून बघतात आम्हाला, बघा वरतून सगळी बघायला बसल्या.
अरे बोल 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 बजरंग बली की.
जय.
हंडी बनवायला घेतले. ओ इकडे बघा रे, ओय, ओय, अमूल दूध पिता है इंडिया. चला हे बघा आता हंडी बनवायला घेतली इकडे. बघा आता इकडे हंडी फोडणार आहेत आता. या टायमाला लवकर हंडी फोडत वाटते, आता 11 सव्वा अकराच झाले. आणि इकडं आता लवकर हंडी फुटते ना रे. आता किती वाजले बघा जरा. आता बस 11:30च झाले बघा, 11:30च झाले, 11:25 हंडी फुटले. आणि इकडे नवीन हंड्या बनवायला घेतले बघा आता. पाऊस पडतो मला कितू बघा केवढी हेल्प करते छत्री पकडायला ना. आणि ओमू पण आहे इकडे, कितू मला खूप हेल्प करते इकडे. आणि इकडे आता दहीहंडीची व्हिडिओ काढणं खूप पाऊस पण सुटला इकडे. दहीहंडीच्या दिवशी आजच खूप पाऊस सुटला यार, आता कंटाळलोय पण चालेल, मजा पण असते पावसात पण दहीहंडी फोडायची. आणि आम्ही परत बघूया पण आला बघा आपला. तर चला आपण आता इकडे फोडूया आणि ते दाखवतो ना तुम्हाला आता. विशाल मामा इकडे करतात. मामा
श्री गणेश दहीकाला पथक, तुम्ही तुमचं पारितोषिक
चला.
रस्त्यावर यायचं.
जवळ ये. अरे किती
खाली खाली घेऊन हे माझ्यामध्ये ती बंद. सुधीदेवी दहीकाला पथक
आता
हाय हाय हाय.
चालू झाले दहीहंडी.
सुधीदेवी दहीकाला पथक हे विजय पाटील यांचं दहीकाला पथक आहे. या पथकासाठी विजयी त्यांना योग्य ती मदत दिलेली आहे. ते आरामात. 1 2 3 4 5 आणि 6. आवाज गेला रे. 6 तर. Hello hello mike mike hello hello hello. 6 तर लावून. अरे बोल बजरंग. हळू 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 आरामात.
6 थर केले ब्रो.
जरीमारी दहीकाला पथक.
दरवर्षी या टायमा पाणी पडतो. हा
भारत माता की. बघा आज 15 ऑगस्ट आहे, हा आपला जयघोष आधी झाला पाहिजे ना. मुनीष करवेजी यांचे ते आगमन झालेलं आहे.
चला आता,
जरीमारी दहीकाला पथक हे 5 तर लावून हंडी फोडणार आहेत. हे आपल्या एकसर गावातील स्थानिक भूमिपुत्र दहीकाला पथक आहे. 1 2 3 4 आणि 5.
चला
हंडी फोडायची आहे, थोडे घालते की किलो खाली. अरे बोल बजरंग. डीजे खालती बसून हंडी फोडा, वरती उभं राहायला चाललंय.
चला आता सांगितलं 6व्या थरावाला तो बसूनच हंडी फोडे, because आम्हाला खूप सेफ्टी पाहिजे, रिस्क नाही घ्यायची पाहिजे कधीच. आणि खूप कमी आहेत ना, खूप कमी आहे त्याच्यानंतर. चला आता बघूया किती कसं करतात हे लोक. दुसरा पथक आहे तो 6 थर करणार आहे,
डीजे खालती घ्या म्हणजे लगेच.
वरती थर करणार आहे म्हणजे.
आणि तसंच 12 पण वाजलेत आता.
बाबू बसून राहा, बसून राहा, बस बस बस.
चला आता बसूनच सांगितले ना.
अरे बोल बजरंग.
हो रे बाली की जय.
शिवसेना गोविंदा परत खरं तुमचं खूप खूप चांगले जर लावून तुम्ही दहीहंडी फोडलेली आहेत. अरे वा, बघा त्यांनी कशा बैठका मारल्या, खूप चांगलं त्यांनी सलामी दिलेली आहे.
हा
शिवशाही गोविंदा पथक, खरं तुमचं मनापासून धन्यवाद की तुम्ही एवढी लहान म्हणजे कमी मुलं असून सुद्धा तुम्ही 6 थर लावले आणि ते कडक न हलता न डगमगता.
6 थर. काय लिहिलं याच्यावर? एकच वादा आमचा विजय दादा. काय मम्मी दिलं काय भारी वाटतं बघा मटकीवर, सगळ्या मटकी होत्या एवढ्या फोडलेत ना, तेव्हा दिसले नसते.
तसेच आपण दरवर्षी एकसर पाटील परिवारातर्फे आपण दहीहंडी साजरा करतो.
मग सगळ्या मटकीवर काय काय लिहिले ना रे, डिझाईन अर्धे आम्हीच केलेत ना रे. हा कलरिंग आम्हीच केले आणि काय काय भारी भारी लिहिले आम्ही.
मी मटकी भरण्यावाला, इथून मटकी बसवायची इथपर्यंत.
त्यामध्ये अत्यंत मोलाचे सहकार्य असं आपल्याकडे गोपीनाथ पाटील, कमलाकर पाटील, त्यानंतर जाधव पाटील, सुभाष पाटील यांचं खूप मोलाचं सहकार्य असं आपल्याला असतं.
आम्ही पण शेवटची मटकीचं आमचं खरं नाही, आम्ही पण वाटते फोडणार आहोत. आम्ही सगळे टी शर्ट आणले सेम टू सेम, आम्ही टी शर्ट आणून ठेवलेत आमच्यासाठी. आओ याला उचलला बाय.
तसेच सर्व.
फुल आपला.
हे बघा इकडे काय चालू आहे.
स्वतः विजय पाटील
या.
ओमकार बेलकर पथक या लक्ष राहतात. काही मुली पथक आहे.
बाबू आहे तो फोडेल का?
7 राऊंड होणार आहे.
बाबू फोडणार आहे.
पहिला मित्रांनो 1, 2, 3 आणि 4, 5 आणि 6.
ओय
ठीक आहे.
5 रुपये डाव बघा, एवढी जण बघा आता पत्ते. हो हे बघा परी दिदी पण आहे बघा. सगळी आता पत्ते आम्ही खेळतोय. ध्रुवेश बघा माझा उघडा. आम्ही हंडी फोडत होतो, आम्ही सगळ्यांनी एक साथ अंघोळ केले. आम्ही मला पण कपडे नव्हते भेटत. आणि मजा आली बाई, एक साथ हंडी फोडली, एक साथ अंघोळ केले, खूप मजा आली. आता पत्ते पण खेळते बघा, भारीशी मजा येते आज. चला आता ब्लॉगचा एंड करू. तुम्ही बघितला केवढी मजा केली. आता आम्ही पत्ते पण खेळत होतो आणि खूप मजा केली आज आम्ही.
30 रुपये जिंकलो.
मला 150 भेटले आज. हा चला आता खूप मजा आली आजच्या ब्लॉग मध्ये, तुम्ही बघितलंच असेल.
फर्स्ट रुपये, फर्स्ट प्राइज, सेकंड प्राइज.
आता उद्या पण पार्ट 2 पण आहे, पार्ट 2 पण आहे. ए, चल चल मोजून दाखवले.
Guys, परत उद्या हंडी आहे, तुम्ही उद्या पण बघा.
हा पार्ट 2 पण येणार आहे, पार्ट 2 पण येणार आहे. पण याची मेमरी मला सगळी खाली करायला आताच मला रात्री, आता किती वाजले रात्रीचे बघा तुम्ही, 2:45 वाजलेत. आणि मला आता 15 मिनिटं लागतील एडिटिंगसाठी, मग 15 मिनिटं जास्त नाही लागत. मग चला मामी पण आहे बघा इकडे. मग चला जरा आम्ही एंड करतो. लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा माझे व्हिडिओ.
आम्ही माझ्या भावाला
हा चला आणि भव्यला पण करा, भव्यला पाटील 4545 भव्य, हा त्याला पण करा.
व्ह्यूज पण जास्त. भव्य
आणि चला आजसाठी,
त्याच्यामध्ये आता ते पाणी आहे, पार्टी द्यायची.
हा चला आजसाठी बाय.